विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या साह्याने जग प्रचंड वेगाने प्रगती करत आहे. विकासाच्या या स्पर्धेबरोबर धावताना धावून होत आहे, पण योग्य ठिकाणी पोहोचणे तसंच राहून चाललंय. कारण बदलाच्या युगात जेवढी प्रगती झाली तेवढ्या समस्याही निर्माण झाल्या आहेत. त्यातीलच मानवी जीवनाच्या दृष्टीने अतिशय चिंताजनक समस्या म्हणजे वाढते प्रदूषण. भारताबरोबरच संपूर्ण जगासमोर प्रदूषणाचा हा बागुलबुवा आवासून उभा आहे. सामान्य खेड्यापासून महाकाय शहरापर्यंत सर्वत्र प्रदूषणाचे वारे वाहत आहे. सर्वसाधारणपणे वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण हे प्रदूषणाचे प्रकार मानले जातात. औद्योगिक क्रांतीनंतर कारखानदारी वाढली. कारखान्यांची धुराडी आकाशात दूरवर ऐकू येऊ लागली. गतिमान जीवन आणि वाहनांची संख्या वाढली. यामुळे जीवनात सहजता आली असेल, पण वाढणाऱ्या वायू प्रदूषणाने जगणे मात्र असह्य झाले आहे. श्वसनाचे विकार उद्भवू लागले आहेत. शुद्ध हवा मिळेनाशी झाली आहे. पाण्याला जीवन मानले जाते, पण हेच पाणी प्रदूषित होत असल्याने जीवघेणी परिस्थिती निर्माण झाली आहे. गावातले सांडपाणी, कारखान्यातील सांडपाणी यांनी नद्यांना गटारगंगेचे स्वरूप प्राप्त झाले आहे. पाण्याच्या वापराच्या पारंपरिक पद्धतीमुळे गावतळी व पाणवठे गढूळ बनत आहेत. साथीचे आजार अजूनही आपले अस्तित्व टिकवून आहेत. जलचरांचे प्रमाण कमी होत आहे. शुद्ध पाण्याला दुधाहून जास्त भाव मिळत आहे. पाण्यावरून युद्ध होण्याची भीती निर्माण झाली आहे. प्रत्येक गोष्टीचा अतिरेक हा विनाशाकडे नेणारा असतो. मानवाने केलेल्या प्रगतीबाबत हेच घडत आहे. वैयक्तिक व सार्वजनिक कार्यक्रमाच्या निमित्ताने लावले जाणारे स्पीकर, डॉल्बी वाहनांचे आवाज, कर्कश हॉर्न यासारखे अनेक घटक ध्वनी प्रदूषण करत आहेत. यामुळे सार्वजनिक शांततेचा भंग होत आहे. त्याचबरोबर कानाचे आजार, बहिरेपणा येणे यासारखे विकार निर्माण होत आहेत. मोठ्या शहरामध्ये वापरून टाकलेल्या प्लास्टिकची विल्हेवाट लावणे हे एक आव्हान ठरत आहे. रासायनिक खतांचा व कीटकनाशकांचा अवाजवी वापर यामुळे मातीची सुपीकता कमी होत आहे. या नवीन समस्या सुद्धा प्रदूषणाचा एक भाग बनल्या आहेत. अशा प्रकारे वाढत्या प्रदूषणामुळे मानवाबरोबरच संपूर्ण सजीवसृष्टीला विघातक परिणामांना सामोरे जावे लागत आहे. पर्यावरणाचे संतुलन बिघडू लागले आहे. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीचा धोका निर्माण होत आहे. जागतिक तापमानावर या देखील प्रदूषणाचा भयावह परिणाम होत आहे. अशी परिस्थिती निर्माण होण्याला बऱ्याच अंशी मानवाचे चुकीचे वर्तन कारणीभूत ठरत आहे.
झाडांची प्रचंड तोड करणाऱ्या मानवाने वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन हे आपले कर्तव्य मानले पाहिजे. कारखान्यातील सांडपाण्यातील रासायनिक घटक बाजूला काढून नंतरच ते पाणी बाहेर सोडणे योग्य होईल. पाण्याचा अतिवापर टाळायला हवा. प्लॅस्टिक बंदीचे सक्तीने पालन केले पाहिजे. शेतीमध्ये सेंद्रिय खते व औषधांचा वापर अपरिहार्य आहे. आपल्या मनोरंजनामुळे इतरांच्या मनाला त्रास होणार नाही हा विचार प्रत्येकाने करायला हवा. विचार परिवर्तन होणे गरजेचे आहे. त्यासाठी स्वयंसेवी संस्था, प्रसार माध्यमे यांना समाजातील प्रत्येक घटकाने मदत करणे गरजेचे आहे. तरच आपण वाढत्या प्रदूषणाचे आव्हान समर्थपणे पेलू शकू.